चे प्रकाशन होत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्या कार्यक्रमासाठी सर्व आवर्जून उपस्थित झालेले आहेत. सर्वांनी त्यांच्यासाठी पुन्हा एकदा डबल 3 टाळ्या वाजवू.
3 वर्षामध्ये सर 6 लाखापेक्षा अधिक आपण भाजीपाल्याचं संकलन करून त्याची विक्री केलेली आहे. आता सध्या आपण APCच्या माध्यमातून मोरिंगा पावडरची प्रोडक्ट तयार करून ते आपण मार्केटमध्ये विक्री करण्यासाठीचा प्रयत्न सुरू केलेला आहे. याच्यामध्ये आपण अन्न आणि औषध प्रशासन विभागाचं, ज्याला आपण फूड लायसन म्हणतो, ते पण आपल्या APC.
कशी होत गेली महिलांची ते विचारण्यासाठी माझे एक 2-3 प्रश्न असतात, बरोबर की नाही ताई? तुम्हाला विचारतो, आता तुम्ही या कार्यक्रमाला आलात ना? बर, मिस्टरांना विचारून आलात का?
बोला, बिंदास बोला.
बिलकुल बिनधास्त बोलायचं नाही. विचारलं मग सांगून आलात? सांगून आलात? घरी सांगून आला असेल ना?
मुलांना सांगितलं.
मुलांना सांगितलं. चला, या ताईसाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे. त्यावेळेस जर तुम्ही असं विचारलं असतं घरी की मी अमुक ठिकाणी अमुक कार्यक्रमाला जायचंय मला, तर आपल्याला काय उत्तर मिळालं असतं ताई? तुम्ही सांगा. हां, सांगा बरं, किंवा तुमचा जुना अनुभव सांगा. नाही मिळालं असतं ना लवकर. काय उत्तर मिळालं असतं? कशाला जायचंय, तुला काय कळतंय, काय काम आहे तिथं, घरचं काम आहे की नाही इथं, वगैरे वगैरे. बरं, आता अजून एक प्रश्न आहे, थोडासा वाटू शकतो कोणाला, पण मी हे विचारतो याच्यामागे काही छोटासा वेगळा विचार आहे. ज्याप्रमाणे महिलांच्या मध्ये सकारात्मक बदल झाला, त्याचप्रमाणे आपण मान्य केलं पाहिजे आणि टाळ्या पण वाजवल्या पाहिजेत की आपल्या पुरुषांच्या मानसिकतेमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. मान्य केलं का नाही पाहिजे? कारण ते अजून म्हणतात का टाळ्या नाही वाजल्या, टाळ्या वाजल्या पाहिजेत. कारण आपण फक्त महिलांचीच चांगलं काम केलं म्हणून टाळ्या वाजवतो, परंतु आता नवीन पिढी जी पुरुषांची आलेली आहे, नवीन म्हणा काय म्हणा, त्यांनी सुद्धा विचार बदलले. ते म्हणतात की नाही, असं नाही, आता जुना विषय राहिला नाही, प्रत्येक ठिकाणी महिलांना सुद्धा आपलं महत्व. सर, म्हणजे माझं म्हणणं आहे की घरचे कोणी प्रमुख असतील त्यांना त्यांना पैसे मागावे लागले का तुम्हाला? तिकिटाचे पैसे तुमच्याकडे नाही आहे अशी परिस्थिती आहे का कोणाकडे अजून? नाही. एक 10 वर्षापूर्वी असं होतं का? बघा ताईंनी खरं म्हणून सांगितलं होतं म्हणले. काय करावं लागायचं त्यावेळेस सांगा बरं? पैसे मागावं लागायचे. आता पैसे मागावं लागत नाही. कधी काम पडलं तर मिस्टर तुमच्याकडून पैसे मागतात, मागतात की नाही? बर, मग याला काय म्हणायचं? आपण आता जी चर्चा केली याला काय म्हणायचं?
आर्थिक प्रगती झाली. Very good. अजून एक महत्वाचा मुद्दा आहे. तर या ताईने काय सांगितलं, मी काय मिस्टरांना विचारलं नाही. तर आपण काय म्हणतो की महिलांना आपण म्हणतो की बाबा समाजामध्ये स्थान मिळालं पाहिजे वगैरे, त्याच्या पहिली गोष्ट आहे की तुमच्या कुटुंबामध्ये स्थान आहे की नाही, बरोबर ना? निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्याला स्थान आहे की नाही, हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे.
ग्रँट दिलेले आहे, अनुदान दिलेलं आहे आणि 40% ग्रँट ही आपल्या महिला सभासद आहेत 500 त्या आणि आपली संस्था यांनी इन्व्हॉल्व करून अशा पद्धतीत आपण तो प्रोजेक्ट डिझाईन केलाय. सगळं फायनल झालेलं आहे. वेगवेगळ्या त्यामध्ये आपण कंपन्या टायअप केल्या. अजूनही कोणाला शेअर्स घ्यायचे असेल तर आमच्या CMRC कडे पावती पुस्तक आहे. 1100 रुपये शेअर्स आहे. हा शेअर्स तुम्ही घेऊ शकता. हा शेअर्स घेण्याचे फायदे असे आहेत की तुम्ही त्या कंपनीमध्ये संचालक होणार, म्हणजे ज्या काही कंपनीला प्रॉफिट होईल तो दरवर्षी तुम्हाला डिव्हिडंड स्वरूपात प्रत्येकाला वाटला जाईल. आणि 5 वर्षांनी 3 वर्षांनी ज्यावेळेस संचालक बॉडी चेंज केली जाते त्यावेळेस ज्या गावातील शेअर जास्त असतील त्या गावातील मेंबरला त्या संचालक म्हणजे कंपनीच्या मालकी हक्क गाजवण्याचा अधिकार मिळू शकतो, संचालक पदावरती त्या येऊ शकतात. हा एक त्याच्यामध्ये फायदा आहे. तर 1100 रुपये त्याची शेअरची पावती आहे. ज्यांना कोणाला फळारीची असेल ती पावती आमच्या संस्थेच्या सहयोगिनी आहेत, मीना वायकर मॅडम आहेत, रजनी मिरके आहेत, अकाउंटंट संदेश पवार आहेत, राणी पिंगळे आहेत, लोखंडेताई आहेत, कुलकर्णीताई आहेत आणि आमच्या काही गावात CRP आहे आणि व्यवस्थापक म्हणून मी मनीषा जारकर आहे. तर तुम्हाला आमच्याशी संपर्क करून त्या पावती घेता येतील. अशा पद्धतीत आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये भाजीपाला संकलन करून ग्रँडिंग, पॅकिंग, ब्रँड तयार करून आपण ऑल महाराष्ट्रात विकू शकतो. आपली संस्था पूर्ण महाराष्ट्रामध्ये बचत गटाच्या या ठिकाणी काम करत आहे. तर मी थोडंसं अहवाल वाचनामध्ये तुम्हाला अजून डीपली माहिती देईल.
महिला सुशिक्षित झाली, महिला व्यावसायिक झाली, महिला आर्थिक जडणघडणीला पुढे आली, राष्ट्रपती झाली, अर्थमंत्रीही झाली, परंतु तिला कोणतीही गोष्ट चुकलेली नाही. त्यामुळे आपण असं समजायचं नाही की मी आता आर्थिक पूर्ण पार केलेला आहे. मगाशी ताई म्हटल्या की नवऱ्याला न विचारता चालले, तर असं होत नाही ताई. नवऱ्याला विचारल्याशिवाय, आईवडिलांना विचारल्याशिवाय आपण आजही घराच्या बाहेर पडू शकत नाही. कितीही काहीही झालं तरी कुटुंब व्यवस्था ही भारतासाठी खूप परिपूर्ण आहे आणि त्यामुळे आज भारताचं नाव जागतिक पटलावर घेतलं जातं. कारण कौटुंबिक जो विषय आहे, एकत्र कुटुंब पद्धती ही फक्त आणि फक्त भारतात पाहायला मिळते आणि भारतानंतर जर ती सगळे कुठे पाहायला मिळत असेल तर ती महाराष्ट्रात पाहायला मिळते. आणि आपण महाराष्ट्रात जन्माला आलो याचा आपल्याला अभिमान आहे. त्यामुळे आपल्याला कुटुंब व्यवस्था आहे ती टिकवायची आहे. त्यामुळे आपल्याला आपले वडील, आपला भाऊ, आपला पती, आपला सासरा या सगळ्यांना मानही देता आला पाहिजे. तुम्ही म्हणाल ताई असं केलं तर आमचा संसार उद्ध्वस्त होत चाललाय, त्याचं काय होईल? प्रत्येक ठिकाणी आज मी सांगते, मीही तुमच्या एवढीच आहे, कदाचित माझ्या आईच्या वयाच्या महिला सुद्धा इथं आहेत. कुटुंब व्यवस्था जर कोलमडायला लागली तर त्याचं सगळ्यात मोठं कारण असेल तर ती महिला आहे असं मला वाटतं. का हे तुम्ही विचारू शकता.
कारण महिला घराबाहेर पडली पण तिने तिची कर्तव्य विसरता कामा नये. कारण मीही एक महिला आहे. आपण किती दिवस याच्या त्याच्याकडे बोट दाखवणार? आपण वडिलांकडे बोट दाखवतो, आपण नवऱ्याकडे बोट दाखवतो, परपुरुषाकडेही बोट दाखवतो, परंतु हे जमेल का ताई? कारण आज तुम्ही पाहताय बचत गट सक्षम झाले, परंतु तुम्हाला बचत गटाच्या अनुदानासाठी किंवा बचत गटाच्या छोट्या छोट्या कार्यक्रमासाठी एखाद्या पुरुषाची गरज ही लागतेच. लागते की नाही? लागते.
एक मिनिट.